हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला मस्त अशा मोहरीच्या शेतीचा व्हिडिओ टाकलेला आहे पहा, जो की पाहिल्यानंतर अगदी मन प्रसन्न होतंय. अगदी छान अशी ही मोहरीची फुलं वाऱ्याच्या वेगाने अगदी झुलतायत, पाहून अगदी फ्रेश वाटतंय मस्त अगदी. तर चला, आजच्या सकाळचं रुटीन काय आहे? तर सकाळचं आजचं नॉर्मलच रुटीन आहे. आमच्या ध्रुवच्या आवडतीची टिफिनची भाजी, टिफिनला जर त्याच्या आवडीची भाजी जर नाही बनवली तर पोरगं टिफिन तसाच माघारी घेऊन येतं, खात नाही. त्याच्या आवडत्या मोजक्या भाज्या ठरलेल्या आहेत, तेवढ्याच बनवाव्या लागतात. वरनं खाली आला का ती त्याला आंघोळ वगैरे घालून जिन्यामध्येच लगेच विचारणार, आई आज खुशबू लय छान आहे, ती काय भाजी बनवली ग टिफिनला? मग त्याच्या आवडीचीच भाजी <laughs> बनवावं लागती, नाहीतर लय अवघड आहे, खाऊन येत नाही. एक दिवशी मी बनवली होती बरं का त्यांना टोमॅटोची चटणी, आणि तो वरनं जसा आला आणि मला विचारलं की आई काय भाजी बनवली तू, बटाटा आहे का? तर मी म्हणलो हो. आणि नाईलाजाने मला त्या टोमॅटोच्या चटणीमध्ये बटाटा कापून टाकला. मी पटकन घाबरून म्हणलं हा खाणारच नाही, तसंच माघारी घेऊन येईन. पटकन दोन बटाटे एकदम छोटे छोटे कट करून टाकले. अगदी 3-4-5 मिनिटातच शिजले ते, कारण मी छोटं कट करून टाकलं आणि वाफेवर शिजवलं आणि बटाटा दिला त्याला ते तसा करून. तरी पण आल्यावर म्हटलं नाही हा बटाटा नव्हता, हे टोमॅटो प्लस बटाटा होता आई, तू फक्त बटाट्याची चटणी वेगळी करत असती ना, मग ती का नाही केली असतं. बटाटा त्याला फार आवडतो, तर मी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवून देत असते त्याला. कधी मिठाचं बनवून देते, कधी अशा पद्धतीची उकडलेली चटणी बनवून देते. म्हणजे बटाट्याचा प्रकारच त्याला लय आवडतो. मग बटाट्याचं चुलीतलं भरीत असो लाल तिखट टाकून, किंवा मग साधं जरी बटाट्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि मीठ आणि तेल टाकलं तरीही त्याला आवडतं. म्हणजे बटाट्याचा कोणताही पदार्थ केला की तो अगदी आवडीने खातो, अगदी वडापावपासनं सगळं. म्हणजे बटाटा कशातही, इवन खिचडी भातामध्ये जरी बटाटा असला पुलावमध्ये तरी काढून काढून सगळ्यांच्या प्लेटमधला बटाटा तो घेतो आणि एकटा खातो, कारण त्याला आवडतो. तर इथे सकाळ सकाळ स्वाती मेथीची भाजी टाकते आज. तर आता ना थंडी सुरू झाली की इतक्या फ्रेश आणि हिरव्यागार ताज्या ताज्या भाज्या मार्केटमध्ये येणार आहेत ताईंनो. आता पालक म्हणा, मेथी म्हणा, फ्रेश फ्रेश गाजर, मुळा, म्हणजे थंडीमध्ये एक हा असा सीझन आहे की त्याच्यामध्ये सगळ्या हिरव्या भाज्या अगदी कमी किमतीमध्ये आणि मेन मीन्स फ्रेश असतात.
जास्त त्याच्यावरती फवारण्या वगैरे केलेल्या नसतात. बाकी इव्हन उन्हाळ्यामध्ये वगैरे मेथीची भाजी आपण 40 रुपयाची घेतली आणि 50ची घेतली तरी ती एकदम छोटी छोटी, म्हणजे भावासाठी म्हणजे सुकावं नाही म्हणून ती लवकरच तोडण्यात येते. छोट्या छोट्या जुड्या बाजारात येतात, मग 30-30 40-40 रुपयाला अगदी छोटीशी जुडी असती, ती घरामध्ये पुरत नाही, 4-4 5-5 आणावं लागतात तेव्हा पुरतात. पण आता थंडीमध्ये अगदी 5 ते 10 रुपयापासून तर मेथीची भाजी सुरू होणार सगळीकडं, मोठ्या मोठ्या जुड्या, अगदी एका जुडीची जरी भाजी केली तरी सगळ्या फॅमिलीला पुरल अशी. तर आता मस्त थंडीचा सीझन सुरू झाला आहे, फ्रेश असा गाजरचा हलवा, पुन्हा सगळ्या पालेभाज्या, म्हणजे बरंचसं काय थंडीत जेवण पण जातं हो, उन्हाळ्यात जेवण जात नाही एवढं, पण थंडीत इतकं छान छान काय काय वेगळ्या वेगळ्या प्रकारचं आपल्याला खाऊ वाटतं, काय बनवावं गरम गरम आणि काय खावं असं होतं थंडीमध्ये. बाकी पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये इतकं काय नाही, पण थंडीमध्ये सगळ्यांच्याच मला वाटतं असं वाटतं घरात प्रॉब्लेम असेल की वेगळं वेगळं सगळ्यांनाच खावं लागतं. काय काय स्वातीला म्हणलाच मेथीची भाजी कर तू छान करते, तर इथे चाललंय मेथीच्या भाजीचं तिचं करायचं काम. आणि मेथीची भाजी खरं तर कुणी डाळ घालून करतं, कुणी बटाटाही घालून करतं, कुणी मेथी मलाई करतं, कुणी काजू मेथी करतं, पुन्हा बेसन मेथी, डाळ मेथी, बरं असं बरेचसे काय काय वेगळे वेगळे प्रकार आहे. पण आमच्या घरात आवडल्या जाणारा सगळ्यात जास्त असा मस्त म्हणजे शेंगदाणे घालून मेथी, हरभऱ्याची डाळ घालून पण कुणी करतं, मुगाची डाळ घालून पण कुणी करतं, म्हणजे प्रत्येकाची बनवण्याची पद्धत एक वेगळी वेगळी आहे मेथीची. पण खरं तर मेथी हा प्रकार खाल्लेला खूप चांगला असतो, डायबिटीससाठी, केसांसाठी म्हणजे खूप म्हणजे लाभदायी आहे. आपण आता इव्हन ते थंडी सुरू झाली तर आता वेगळं वेगळं सगळंच कुणी लाडू बनवायला घेणार, कुणी काय बनवायला घेणार, तर मेथी त्याच्यात अवश्य आपण टाकतोच टाकतो. तर आमचं पण आता सामान आणून ठेवले लाडू बनवायचं, कारण थंडीमध्ये हेअरफॉल भरपूर होतो, तर त्याच्यासाठी बायोटीनयुक्त लाडू बनवायचे आहेत. पाहू आता कधी योग्य ते उद्या किंवा परवा मी बनवायला घेणार आहे, कारण तो लाडू एक जरी आपण आपल्या आहारामध्ये टाकला रोजचा सकाळ सकाळ तर नक्कीच त्याने थोडंसं केस गळतीचं पण प्रमाण कमी होतं आणि बरेचसे काय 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 आजार दूर होतात. थंडीमध्ये खाल्लेलं शक्यतो चांगलं, कारण इतर वेळी काय असतं की जास्त गरम वस्तू आपण जर खाल्ल्या तर मग त्याचं थोडंसं आपल्याला कुठेतरी साईड इफेक्ट्स जाणवतात. मग तसं थंडीमध्ये आपण खारीक खोबरं म्हणा किंवा मग असे जर ड्रायफ्रुट्सचे बायोटीनचे लाडू जर बनवून ठेवले तर ते थंडीत अगदी व्यवस्थित पचतात आपल्या शरीराला आणि त्याचं जे पण गुणधर्म आहे ते एकदम बॉडीला आपल्या हे करतात, सूट करतात आणि म्हणजे त्याचे इफेक्ट जाणवून येतात बाकी इतर ऋतूंपेक्षा. बाकी इतर ऋतूमध्ये जर खाल्ले तर त्याचे नक्कीच आपल्याला बेनिफिट आहेत, पण चेहऱ्यावर पिंपल्स येऊ शकतात किंवा तोंड येऊ शकतं जास्त गरम झाल्याच्या नंतर. कुणाकुणाला पहा आतनं तोंडामध्ये आतनं पहा ओठाच्या खाली असे छाले येतात किंवा जिभेला हे येतं, कुणाच्या चेहऱ्यावरती पिंपल येतो, कुणाच्या शरीरावरती फोड येतात जास्त गरम खाल्ल्याने. बाकी थंडीमध्ये तसं काही नाही, बलकी ते गरम खाल्लेलं चांगलं असतं, पण ते सीझनेबलच. आणि थंडीचा हा एक असा सीझन आहे की त्याच्यामध्ये आपण बरंच म्हणजे ह्या अशा पद्धतीचे ड्रायफ्रूटचे लाडू वगैरे वेगळे वेगळे आपण ह्या सीझनमध्येच खाऊ शकतो. त्याचं म्हणजे सगळ्यांनाच ते पचतात, चांगले असतात अगदी लहान मुलांपासनं. तिथे इडलीचं पीठसाठी म्हणजे सकाळ सकाळ डोशाचं घालून देते. आता इडली तर नाही फुगत ह्या दिवसांमध्ये, खूप गरम जागी वगैरे ठेवावं लागते, त्याची काळजी घ्यावं लागते, त्यावेळेस ते व्यवस्थित भिजतं. पण डोसा होतो मात्र, म्हणून मग इथं भिजायला घालायचं काम चाललेलं आहे. तर आम्ही घालत असतो दोनास एक प्रमाण असं, इडली असो डोसा असो दोनास एक. इडली जरी असली तरी समजा 2 ग्लास जर तांदूळ घेतले, कुपनाच्या तांदळाचीच इडली शक्यतो भारी होती मस्त, आणि 1 ग्लास उडीद डाळ असं मिळून आम्ही टाकत असतो. आता कुणी कुणी कुणाचं कुणाचं प्रमाण वेगळं पण असू शकतं, पण आमचं हे प्रमाण आहे दोनास एक असं टाकत असतो आम्ही. तर इथे भिजायला सकाळ सकाळ घालून दिलं की म्हटलं संध्याकाळी वाटून ठेवून द्यावं मग, कारण उद्याच्या टिफिनसाठी मग डोसा बनला जाईल मस्त असा. आता दुसरा एक प्रश्न की एका ताईंनी विचारलं होतं की ताई स्वातीच्या कानाची ट्रीटमेंट तुम्ही कुठं केली आणि पडद्याला जसं की तिच्या छिद्र पडलं होतं तर ते कसं क्लिअर झालं, माझ्या मम्मीचं पण आहे तर तुम्ही सांगू शकता का? तर काही नाही ताई, बऱ्याच तिचं ध्रुव लहान होता त्यावेळेस ही गोष्ट झाली होती आणि नॉर्मल काहीच नाही ट्रीटमेंट घेतली आम्ही, नॉर्मल टॅबलेट, नॉर्मल कानामध्ये ड्रॉप टाकायला दिले, तर त्यानेच क्लिअर झालं. त्याला इतकी अशी कुठली काही मोठी ट्रीटमेंट आम्ही घेतली नाही. आणि NT जे सर्जन आहे तर कान नाक घसा तज्ज्ञ, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही करू शकता. त्याला काय असं खूप कॉस्टली किंवा खूप असं सारखं जायचं अशी ट्रीटमेंट नसते, फक्त थोडंसं थोडे दिवस ते आपल्याला टॅबलेट देतात आणि काही कानाचे ड्रॉप देतात, ते आपण वेळेवरती घ्यायचे, कानात कापूस वगैरे घालून ठेवायचा, तेवढ्यानेच तिचं क्लिअर झालं. पण अचानक ते थंडीमध्ये उद्भवलं, मग आता लाईव्हला बोलावं लागतं त्याच्यामुळे उद्भवलं की डॉक्टरांना विचारलं आम्ही, तर ते नाही म्हटले, ते म्हटले उद्भवू शकतो. आणि ही काय करते स्वाती, हिला एक सवय आहे की मोकळ्या वेळेमध्ये ते लाचकंड असतं ना, जे कान आपण हे करतो साफ करतो ते आता जुन्या ताईंना माहिती असेल, म्हणजे जुने जे लोकांना कायम त्यांच्याकडं लाचकंड राहायचे, आमच्या अक्का त्यांच्या कायम पिशवीत ठेवायच्या, त्या लाचकंडाने ती कान टोकरत असती कायम. मग त्याचाच कुठं धक्का लागला वगैरे काय असं जखम झाली ती कानामध्ये, तर मग डॉक्टर म्हणले तेच झाले, बोलण्याने काही होत नाही कानाला. तर मग ते लाचकंड टोकरल्यामुळे तिला हा झाला प्रॉब्लेम, परत थोडंसं तिला जखम झाली होती पडद्याला, तर तेच क्लिअर करण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर असं पडद्याला काही छिद्र वगैरे असलं तर खूप काही अशी मोठी ट्रीटमेंट नाही आहे, नॉर्मल टॅबलेटने पण ते क्लिअर होऊ शकतं, फक्त वेळेवरती गोळ्या औषधं खाल्ले तर. कारण एक दोन ताईंच्या कमेंट्स माझ्या आढळण्यात आल्या की ते असं असं झालेलं आहे आणि कोणती ट्रीटमेंट घेतली आम्हाला सांगा प्लीज, कुठं घेतली ते सांगा. आता आम्ही आमच्या जवळच नगरमध्ये एक हॉस्पिटल आहे तिथंच घेतली आहे, जिथं स्वाती पहिले गेली होती छिद्र पडल्या पडल्या तिथंच घेतली ट्रीटमेंट. बाकी तुम्ही कुठंही घेऊ शकता, फक्त व्यवस्थित डॉक्टरला एक्सपिरियन्स पाहिजे, जुने डॉक्टर पाहिजे, त्यांच्याकडनं घेतलं तर चांगलंच. तर सकाळ सकाळची घाई, एकदा खालचं किचनची सगळे कामं आवरली की मग वरती यावं लागतं.
आणि एकदा की वरती आलं की मग सकाळ सकाळ बेड बीड झटकून सगळं बेडरूम क्लीन करावं लागतं. तिथंही अर्धा तास जातोच सगळं टापटीप करण्यात, बाथरूम वगैरे वॉश करण्यात, सगळं जिथल्या तिथं परत कपडे व्यवस्थित ठेवण्यात. कारण एकदा की बेडरूम सकाळ सकाळ आवरलं की दिवसभर तिथं काय आराम करायला कोणी येत नाही. कारण हे पण सकाळ सकाळ त्यांचं एकदा आवरलं की निघून जातात. आम्ही पण आमच्या कामामध्ये बिझी, मुलं पण आली तर खालीच असतात. रुद्राचा जर ऑनलाईन क्लास असला तर तो वरती येतो, मग इथं दरवाजा लावून तो क्लास करतो. आर्यन खाली त्याच्या रूममध्ये त्याचा क्लास चालतो. आणि ध्रुवचं तर काय आपलं TV भला आणि तो भला, दोघं जण जिंदाबाद असतात. त्यांचं त्याचं जबरदस्ती अभ्यास करून घ्यावं लागतं. बाकी हे दोघं जण करतात न सांगता. मग रुद्रच येऊन बसत असतो इथं कधीतरी. तर सकाळ सकाळी एकदा आवरलं की मग टेन्शन राहत नाही दिवसभराचं. कारण कितीही रोजचं जरी मुलं बेडरूममध्ये येत नसते ना तरी पण नवरोबा कशासाठी आहे, जी वस्तू घेतली तिथं ठेवते तर सगळं इकडं तिकडं पांगून सगळं. मग सकाळ सकाळ आपल्याला सगळं परत ते जिथल्या तिथं ठेवावं लागतं. कारण प्रत्येकाच्याच घरात हे कुठं कुठं टॉवेल फेकतात, कुठं काय फेकतात, कुठं काय फेकतात असं असतं. प्रत्येकाच्याच नवऱ्यांची तीच गंमत आहे. मग ते सगळं आवरावं लागतं सकाळ सकाळ. परत पुन्हा कॉस्मेटिक्स सगळे काढले की ते पण वरतीच असतात लावल्याच्या नंतर. मग ते सगळं परत माझं आवरून झाल्याच्या नंतर मी आतमध्ये ठेवून देत असते. आता गरम कपडे काढायची वेळ आलेली आहे तरी पण मी अजून काढले नाही. रोज काढन काढन म्हणते, कारण उलनचे जे गरम ब्लँकेट्स आहेत ते वरती मी ठेवून दिलेले आहेत, यांनाच काढावं लागतील ते चेअरवरती चढून तेव्हा होईल. आता ही मस्त अशी नारायणपेठ साडी जे की दिवाळीला आपल्या स्टॉकमध्ये आली होती आणि हा वेगळा कपडा आहे. नारायणपेठमध्ये भरपूर वेगळ्या वेगळ्या आपण व्हरायटीज दिल्या, पण ह्या कपड्यातली मला इतकी आवडली ही, याच्यावरची जी शाईन आहे, क्वालिटी आहे ती इतकी सुंदर मला आवडली ही साडी. तर मी माझ्यासाठी एक त्यावेळेस काढून ठेवली होती. पहा कालच्याच व्हिडिओमध्ये म्हटलं मी कुठल्याही साड्या घेणार नाही, ताई लगेच म्हणतील की आज लगेच साडी दाखवली, पण ही खूप दिवसाची आहे, स्टिच करून आणलेली तशीच होती. कपाटात सकाळी आणून दिली मला पिशवी, तर मग आता म्हटलं कपाटामध्ये ठेवून द्यावी. तर सुंदर असा पदर आहे पहा अशा पद्धतीचा. आणि चिकू कलर नारायणपेठ ती वेगळी आहे, तिचा कपडा वेगळा आहे, पण ही वेगळी आहे. ही सुद्धा नारायणपेठ आपण 999च्याच रेंजनी दिलेली आहे ताईंनो. इतकी छान फॅब्रिक आहे, अक्षरशः अंगावरती घातलं ना तिला 4 ते 5 हजार रुपयाची साडी म्हणतील, इतकं मस्त फॅब्रिक आहे या साडीचं. आणि ही आपण 999च्या रेंजने आपल्या फॅशन स्टुडिओमध्ये दिलेली आहे. तर मी त्याच वेळेस एक घेऊन आहे ना स्टिच करायला दिलेलं होतं, पण ते काय अजून आलेलं नव्हतं ड्रेस आणि ते बरंचसं बऱ्याच दिवसापूर्वी. तर ते सकाळी पिशवी आली तर त्यात म्हटलं चला ठेवून द्यावं. तर अशा पद्धतीचं मी पहा पॅक बन गळ्याचं ब्लाऊज आहे स्टिच केलेलं आहे ह्या नारायणपेठवरचं. तर आता पाहू कधी योग्य तो घालायला कपाटामध्ये ठेवून जाणार आहे. पण खरंच मला मनातून आवडल्या, मनापासून आवडणाऱ्या साड्या कपाटात खूप कमी आहेत. बाकी अशाच आता कालचा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर बऱ्याच ताईंचं असं हे म्हणणं आलं की साड्यांवर जास्त पैसे वेस्ट करू नका. तर काय आहे ना ताईंनो, साड्यांवर पैसे वेस्ट करायचा प्रश्न नाही. आपलं फॅशन स्टुडिओचं हे आहे, बिझनेस आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला साड्या घालून प्रेझेंटेशन करावंच लागतं आणि प्रेझेंटेशन करायला साड्या घालाव्याच लागतात, स्टिच कराव्याच लागतात त्या. आणि मग ते स्टिच केलेल्या साड्या सगळ्या तशाच राहतात, ते आहे, बाकी काही नाही. बाकी आम्ही जास्त अशा बाहेरून साड्या घेत नाही विकत. काही असे फंक्शन असले, आता ज्यावेळेस नव्हतं आपला बिझनेस त्यावेळेस तर घ्यावंच लागत होत्या, पण मग आता आहे तर मग त्या घालून प्रेझेंटेशन केल्याशिवाय समोरच्याला तरी कसं कळणार, त्याच्यामुळे हा स्टॉक सगळा कपाटात साचलाय.
गेलं.
गेला का गावरान कुत्रे आत घुसले होते, गेट कोणी उघडं ठेवलं?
हा का आताच गेलं. हा, ते मग आमच्या अगोदरच आलत.
बाई गेले आर्यन, गेलं बाबा गेलं, काय खरं येईल. हा ना, आतमध्ये गेट उघडं ठेवला का घुसला असन, बाहेर जायचं नाव नाही. का बघा रूम मध्ये चिमणी आली, इतकी छान आहे, छोटी छोटी क्वीड नाही मनीष ताई, कशी बघा ना, थांब ग, जातच वेगळी ती.
हा, लय भारी आहे. ती वेगळीच आहे चिमणीची, चिमणीच वेगळी आहे.
गेली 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 नाही, हाय हाय, चव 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 चव, हे काय, अगं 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 घाणं पण गेली खाली.
वेगळंच आहे जाऊन.
तर ती एसी वर बसून बसून एसी कसा केलाय ते पुसून घ्यावा लागेल आज उभा राहून.
चल चल,
एक तुझी चोचन ते तर लय लांब आहे मनीष ताई, हे बघ.
वेगळंच आहे प्राणी ते.
हा भारी आहे पण है ना, चिमणी नाही ते पक्षाचा प्रकार आहे म्हणू आत्या.
हम्म. दुसरंच आहे काहीतरी.
म्हणून आता खाऊ घेऊन आली बघा आम्हाला सकाळ सकाळ. काय खाऊ आणलं अगं स्वाती, लईच एसी खराब झालाय हो की चिमण्यांनी.
धर तुला.
आज पहिले उभा राहून पुसावा लागणार शिडी आणून बाहेरून, शिडी पण तिकडं ऑफिसवर नेलेली असणार आहे. हे काय माझा नाही एवढा खराब.
अगं धर बांबू, धर बांबू धर.
काय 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 आणलंय म्हणून आता तू शाळेतल्या पोरं आहेत का काय का आम्ही?
मग तुला एक बांबू. मग आपण नाही का?
ओके, कधी मध्ये बोरकुट आणलं.
मग तुला, हो तुला एक बांबू आणलाय, तुला ही गोळी आणली, तुला ही चॉकलेट आणली.
ओके, ही चॉकलेट कोणती आहे?
लय भारी चॉकलेट आहे अगं ती. काय पण
हे लय आवडतं मला बोरकुट. बोरकुट कोणी कोणी लहानपणी खाल्लेलं आहे ताईंनो नक्की सांगा, इतकं छान लागतं ते. आता ह्या गोष्टी, ह्या ज्या गोळ्या वगैरे हे सगळं पहिला खाणं होता आपला लहानपणी, जे
पहिला तरी लेमन गोळ्या नाही आणल्या. उद्या उद्या आता लेमन गोळ्या उद्या.
आठाने 1 रुपया असं मिळायचं.
हा,
आणि हे बघा, हे तर हे मला लय आवडतं बोरकुट. पहिले पुड्या भेटायच्या म्हणून आता, आहे का नाही?
लय भारी आहे. पुड्या पुड्या पहिल्या पुड्या भेटायच्या.
हा पुड्या भेटतात बोरकुटच्या.
नाही, इथं नाही ना आपली इथं आहे.
म्हणजे तू चिंचेची गोळी नाही का?
ए चिचाची गोळी नाही.
नाही, हे भारी आहे हे.
बघू उद्या बघू विचारून तिला. हे सगळ्यात भारी खाना मग हो.
अगं पण चांगलं नसतं ते लई माहिती आहे, एखाद्या वेळेस ठीक आहे.
<laughs> अगं लय भारी, लय चव लागली तोंडाला.
ते कॉर्नचं असतं, म्हणजे मक्याचं असतं ते. आता आम्हाला जर एक जण म्हणले की त्याला जाळून बघा त्यातनं प्लास्टिक पडतं, तर मनीषाताईने आणलं एक दिवशी, मी जाळून पण बघितलं होतं पण काय प्लास्टिक बिस्टिक पडलं नाही बरं का.
हम्म.
मग ते एखाद्या याच्यातून पडलं असन बाबा, कुणीतरी डुप्लिकेट बनवत असन किंवा काय आहे का नाही ग आरती, पण याच्यातून काही नाही पडलं.
कुठं पडलंय? हा, याच्यातून नाही पडलंय.
मी जाळला अख्खा बांबू जाळला गॅसवर धरून असं साईडला, पण ते त्याच्यातनं काहीच नाही पडलं.
हा,
म्हणजे हा ओरिजिनल मैदा आणि कॉर्न पासून बनलेला असन.
भारी आहे.
आता रोज तर नाही चांगलं, पण एखाद्या वेळेस चला ठीक आहे, प्रेमाने आणलंय म्हणून आत्याने, मग काय म्हणून आत्याला त्यांना सुताकी म्हणून टिकली बिकली लावलेली नाहीये
हा, कधी मधी कधी मधी एन्जॉय करायचा. मरू दे मरू दे, एन्जॉय करू. हा ना, टिकली नाही लावली स्वतः की आम्हाला.
म्हणून आता खाऊ काय बोरकुट मग.
खा बिंदास. मग तुझ्यासाठी आणले बाई, माझ्या धुर बाळाला, स्वाती बाळाला.
<laughs>
<laughs>
तर चला बघा संध्याकाळचे आता 5, 5:15 वाजलेत. आजकाल दिवस लवकरच मावळतोय आणि लवकरच उगवतोय. पण एवढं होतं की सकाळच्या याच्यामध्ये ना थंडीमध्ये आणि धुक्यामध्ये दिवस उगवलेला समजून येत नाही, पण मावळतो मात्र लवकर. म्हणजे ते म्हणतात ना की आता रात्र मोठी झाली आणि दिवस छोटा झालाय, तर त्यातली गत झाली. तर आता आज कालपासून ताई म्हणत होती की आपण आता सीताफळं तोडू, सीताफळं तोडू, कारण आता बरेच दिवस झाले सीताफळ काही तोडले नाही. तर मी इकडं त्याचंच काम चाललंय तोडायचं. ताई म्हणली चल आपण तोडून आणू. मनीषा ताई पण आलेले आहेत.
म्हणून ताई आली तोडायला माझ्या जुडीला.
हा, तर आता परवाच दिवशी
आली बा, म्हणलं न्यावा बा थोडे सीताफळ खायला.
नाही ना.
सख्ख्या बहिणी सख्ख्या जावांच्या तिथं.
<laughs>
मनीष ताईला सुतक आहे बरं का, त्याच्यामुळे सुताकी मला
हा
टिकली नाही लावली ताईंनी.
डोक्याला विचारलं म्या सुताकी आम्हाला.
हा, त्यांना सुतक आहे. आणि आताच मग काल परवाच्याच आपल्या व्हिडिओ खाली एका ताईंनी विचारलं होतं मनीषा ताई की मनीषा ताई सुनीता ताई बऱ्या आहेत का, बरेच दिवस झाले व्हिडिओ मध्ये नाही दिसल्या.
बाई मनीषा ताई लय भारी, पण सुनीता ताई काम आणि पार मरून गेली काम करू करू काम करू करू, तिला टाइम भेटना बाई आमच्या ती यायला.
<laughs> हा, असं झालंय. तर दोघी बऱ्या आहेत.
हा
आता जे त्याच्या परीने ज्या त्याला काम असतं ते त्यांच्या परीने, आम्ही आमच्या परीने.
आता कसं कामाचा सीझन सुरू झाला ना, त्याच्यामुळे मग थोडं येणं जाणं कमी होतं. काम नसले की मग.
ती शेतकरी ना बाई मोठी फार,
<laughs> मनीष ताई म्हणते ती मोठी खास शेतकरी ने, मी एकट्या माणसाला बघायचं म्हणल्यावर घरचं थोडं
<laughs> हा, तेवढं आहे.
आणि तिला आधार नाही, एकटी एकटी काम करते, एकटी काम करते का तर पार शरीरात वाटोळं करून ठेवलं तिने, एकटं काम करती.
असं.
सकाळचं 4ला उठती आणि बाया तोडत होत्या तवा ती रारत असती.
मग बघा तुम्हीच बया.
हा बघा मग हरण वहिनी म्हणून तिचं नाव आम्ही हरण वहिनी ठेवलेलं आहे.
हा, कारण हरण जेवढं चपळ असतं तसंच ते म्हणून त्यांना दाजींनी हरण वहिनी नाव ठेवलं ना
नाही चपळ बाया.
तुमच्या दाजींनी नाव ठेवलंय सुनीता ताईचं हरण वहिनी.
आम्ही पण. हा, तर आता जेवढे सापडते तेवढे. आता बरं सीताफळाचं सीझन कमी झालेलं आहे, म्हणजे फळच कमी झाले झाडाला बऱ्यापैकी.
हे असे दांडी सहित तोडले ना ताईंनो तर मग किडा नाही लागत. मध्यंतरी मी कचा कचा तोडून असेच घरात नेले आणि सगळे सडले, माझ्या लक्षातच नाही. मग मला नंतर लक्षात आलं की दाजींनी तुमच्या सांगितलं होतं की थोडंसं देठ पाहून तोड म्हणून. तर मनीष ताईने आज स्टार्टिंगला आल्याला तसेच तोडले, म्हणलं नको मग खराब होऊन जातील.
मी तोड बाय तसे.
अक मनीष ताई इथं दोन आहेत, मोठं तिथं मी चप्पल नाही घातली नेमकी तशीच आले.
हा
इकडं आमचे बाबा गेटवरती बसलेले होते, तर कोणतरी आलंय त्यांचे मित्र. तर काय आता असे मित्र मित्र भेटले की मग काय फक्त विडा कशाचा, तोही तंबाखूचा. तर मग तंबाखूचा एक एक विडा सोबत बसून खाल्ला की बा कामच भारी झाला. आता बघा यांची मजा, यांना माहित नाही कॅमेरा चालू इथे. आता बघू काय करते ते. मी म्हणते तसंच होणार आहे. यांना बघून माग फिरले बर का. आता बघा तुम्ही, मी म्हणते तसंच होणार, कारण चांगला अनुभव आहे आम्हाला. कारण आम्ही पहिल्या घरी जुन्या घरी राहत होतो ना, तर बाबाकडं दिवसभर बसायला सगळेजण यायचे, म्हणजे बरेचसे बाबा वगैरे. तर त्यांचं तेवढंच जुन्या गप्पा चालणार. त्याच्यानंतर बाबा पहिला जमाना असा होता, आताचा जमानाचं काय खरं नाही बुवा, या अशा गप्पा त्यांच्या. आणि आता पण तेच बरं का, मी बऱ्याचदा ऐकलेलं आहे यांचं ना. आता बघू काय काय करते बघू आपण.
हे बघा केला हात पुढं तर काढला बटवा. आता ज्यावेळेस स्टिचिंगचं काम मी करत होते ना तर त्यावेळेस बाबाला बरेचसे बघा असे कापडे बटवे मी शिवून दिले ते तंबाखू ठेवायला आणि तसेच जपून ठेवलेत. पण आताच आहे ना बाबा, कोण दिला यो बटवा तुम्हाला?
देऊ का?
हा
राजूने.
हा, यांनी दिलेला आहे बघा, कारण I card वगैरे ठेवायला <laughs> लागते ते, तर आल्यानंतर ते त्यांच्याकडे असेल तर त्यांनी दिलाय बघा. बघा कसा आहे मग विडा, जमली बैठक बसली का मग विडाच आहे का नाही?
राजूने.
मी बरोबर ओळखलं.
देऊ का अजून? अजून देऊ का?
स्वीटी, अरे
राजूने बरं व्हायला बाई.
आम्ही म्हणलं तसंच झालंय. आणि मस्तपैकी आता 5-10 मिनिटं बसणार, गप्पा मारणार, मग उठून जाणार बरोबर. आमची स्वीटी आणि चिंटू बाहेर जायला बघत आहेत आणि बाबा तर काही जाऊन देत नाही, काठी घेऊनच आहेत त्यांच्या माग. बाहेर गेले की ते म्हणतात मोक्कार पाळे ते.
ऐका, माई माई लहानपणीची कहाणी सांगा स्वातीला.
आले ना.
मी मी बारीक होते, आम्ही खेळायला यायचो शंकर भाऊन, आम्ही तिथं मी बारीक असताना आपण शेजार राहत होतो.
हा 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 ना.
आता सांगा.
म्हणजे शंकर भाऊ म्हणजे दाजींला ते भाऊ म्हणतात शंकर भाऊ. आणि काय कहाणी होती, दगड आणायची नाही, गोट्या आणायची.
मी लय यांना दगड आणायचे, लय आणायचे यांना, बारीक राहायचे.
चालायला ते वर माळावर राहता माझं.
आणि आम्ही शेजारी शंकर भाऊ बाबा जवळ राहायचो पाहिला.
हा बघा
हा
आणि माझ्या इथं त्यांचं घर शेजारी शेजारी आहे.
हा
हा, ते म्हणतात ना मनुष्य डेंजर होती
चादर तिथे ना.
हा, आणि मग मी हा बारीक बारीक खडे घ्यायचे, कोणाला नाही कळत, मी सारं बारीक म्हणले हो.
दगडानेच आणायची सगळ्या पोरांना.
पण मला हे काय हा लय कुठे होते, लय कुठे होते
पण काय कुठे होती तू पहिल्यापासून?
शंकर चालवला.
हे बाबांनी मग खवळायचे पहिले.
हा.
ते म्हणजे "या पोरी खडे नको आणू, गप खेळ गप खेळ" अंगास करायचे.
ते ते शंकर चालायला आले कोण सगळं गबा सगळं.
हा, तिला गरीब होता पहिला.
हा चालायला माझ्याजवळच.
हा.
बाबा टोपी कुणी आणली तुम्हाला?
स्कॅनर.
दाजींनी ना?
शंकरने दाजीने हा.
बघा आमच्या बाबाला इतकी छान दाजींनी जम्मू काश्मीरला माग गेलते ना त्यावेळेस आहे ना अशी इतकी भारी काठी आणली. बाबा ती का म्हणून नाही वापरीत तुम्ही, हे वापरिता?
बाबा तर चांगलं ठेवून द्यायचं न, जसं जपून ठेवायचं.
चपला पण त्यांना कोल्हापुरी
चोरून नेली,
काढली चोरून नेली.
चपला ते
चोरून नेली.
कुणी चोरली?
दररोज कोणाला सांगायची.
अयो,
आता 100 काठ्या वाटल्या सगळ्यांच्या सारख्या, बाबाची चोरली बरोबर.
नाही नाही, बाबाची वेगळीच होती त्याला वाघाची अशा
हा
मग वाखर, मग वळखन
100 नाही मनीष ताई, 200 वाटल्या यांनी काट्या.
आता वर काढ.
खरं.
हा, माग 200 वाटल्या.
हा, लय म्हाताऱ्यांच्या जवळ लय आता तशा काठ्या.
वाघाची आहे ना अशा जबड्याची ना काठी होती अशी हातात धरायला असं होती.
आधी 100 आणल्या होत्या वाटायला, ते 100 नाही
हा
वाटल्या.
पुरल्या, मग सगळे मागायला लागले घरी येऊन, मग यांनी परत अजून 100
हा
मग हाताने वाटलं तर माळावर सगळ्या
मागवल्या.
हा, नाही
गावात.
कोणी चोरली बाबा?
इथं कोणी चोरली?
मला दिलं ते.
हा
आता कोणाला माहिती पाय पडा गेलो ना.
आणि मला नाही दिली पण काठी. आता मी म्हातारी नाही व्हायची काही.
चला एवढं लवकर.
तू म्हातारी काय आलो आता तुला माझ्या काठीची गरज आहे म्हणून आत्या.
आता थोड्या दिवसांनी लागेल ना मला काठीची गरज.
अजून लय टाइम आहे.
म्हणजे माग बरेच दिवसापूर्वी दाजींनी वाटल्या होत्या सगळ्या म्हाताऱ्या माणसांना काठ्या आणून दिल्या होत्या.
बघ आता तो तिकडे लांब अजून सांग गळा
तर ते
चला.
लोळत तू
बाबाची वेगळीच होती.
चालली का?
बाबाची
हा, चला.
चला हा
तिकडची होती, श्रीनगरची होती, त्याला पितळाचा वाघ होता वर.
हा, लय भारी होती असं हत्तीचं का काय असं हवा का तोंडात ते नव्हतं काठीला असं.
पोरं कुठे गेले?
पितळी.
पोरं कटिंगला पाठवलेत बाबा मी सगळे.
भारी होती. चाल ना बाई, चाल.
चल
याच्यावर पैसे टाक आर्यनला, किती कटिंगचे झाले ते बघ.
कटिंगला गेला आर्यन आणि ध्रुव, त्यांना दोघांना पाठवले. मग आता टाकते. तर बघा एवढे सापडलेत.
अजून एक.
फांदी बाई वर.
हा तोडा, मोठे मोठे आहेत चांगले.
तू केलं कसं होते ते?
करते थांबणार.
हॅलो, आप किती राहिले म्हणला? पाठव.
किती मोठे सापडले बघा,
बर बर, बापरे लय गोड. फक्त डेटा सहित तोडा बाय आता, नाही तर लय अवघड होईल.
हे बघ हे बघ.
हा बघ आता हे सीताफळ, मी म्हणते अर्धा किलोच्या पुढं असं नाही एकच आहे एवढे.
बरंच मोठे. कालचा व्हिडिओ म्हणजे आज आला आणि आजच्या व्हिडिओ खाली म्हणजे अशा कमेंट्स आहेत की बऱ्याच ताई म्हणतात की मग आता तुम्ही एवढ्या साड्या तुमच्या कपाटामध्ये, जसं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साड्या कपाट आवरताना वगैरे ताईने टाकलं होतं, तर त्याच्या खाली कमेंट्स अशा होत्या की तुम्हाला एवढ्या साड्या हे करता येतात तर मग तुम्ही गोरगरिबांना वाटून टाका, किंवा मग म्हणजे ताई म्हणली होती वाटून टाका.
अगं गरीब गरीब घेईन ग, कोणी घेईन नाही मग.
आणि काय ताई काय म्हणल्या की तुम्ही ना एकदा दाखवून बघा व्हिडिओमध्ये की जे गरीब आहे तर जे महागड्या साड्या घेऊ शकत नाही तर त्या ह्या साड्या ब्लाऊज वगैरे शिवलेल्या घेऊ शकतात, तर तुम्ही एकदा याच्यावरती विचार करा. पण ताईंनो असा विचार तर आम्ही याच्या मागं केलाच नव्हता, पण आता तुम्ही म्हणल्याच्या नंतर बघा ताईंनो तुम्ही एक प्रकारचं चांगल्या मताने आम्हाला सांगितलं आणि असं नक्कीच या गोष्टीचा ज्या गरीब आहेत ज्यांना बाबा नाही पॉसिबल होत महागड्या साड्या घेणं तर त्यांना नक्कीच या गोष्टीचा फायदा होईल. पण ताईंनो काय होईल माहिती का?
पण आपण नाही देऊ शकत, आपण गरिबांना देऊ, पण त्या तशाच फ्री देऊ, कारण इथं रस्त्यावर भरपूर असे लोक मिळतात की त्यांना घालायला कपडे नसते, है ना.
हा हा तर अशाच देऊन टाकू आम्ही, तर ते व्हिडिओ मध्ये दाखवायचं आणि द्यायचं, त्यात काही विषयच नाही. आता बघा तुम्ही चांगल्या मताने किंवा बी पॉझिटिव्ह यांनी ज्या डेली कमेंट्स करतात चांगलं चांगलं हे सांगतात त्या ताईंचा विषय नाहीये. पण कसं आहे सोशल मीडिया आहे याच्यातलेच लोक काही म्हणते काही की बघा आता की काही यांना काय कमी पडलं की बाबा आता घातलेल्या साड्या ब्लाऊज शिवलेल्या साड्या सुद्धा परत विकायला काढल्यात यांनी. म्हणजे कसं असतंय सगळीकडून बारीक विचार करावा लागतो आणि तेव्हा कुठंतरी माणसाला सामोरं जावं लागतं. म्हणजे व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करतो आम्ही, त्याच्यामुळे इथून मागं तर कधी विचार नव्हता केला. इथून मागं बी जेवढ्या साड्या होत्या तर अशाच आम्ही वाटून टाकायचो आणि आत्ताचाही आम्ही तसंच करणार आहे. तर तुम्ही चांगलं सांगितलं त्याबद्दल thank you ताईंनो. पण कसं सगळ्या बाजूनी सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो आणि तेव्हाच कुठंतरी सोशल मीडियावरती मांडावा लागतो, कारण की बघणारे हजारो लाखो करोडो असतात, त्याच्यामुळं सगळे सारखे नसतात, कोण काय म्हणेल ह्याचा लय डीपली विचार करावा लागतो आणि तेव्हाच कुठंतरी म्हणजे शब्द ना शब्द विचार करून बोलून हे करून सांगावा लागतो. तर असं चला काय हरकत नाही. आता बरेचसे सापडले, दिवस पण गेलाय
बघ आमचे सीताफळ एक एक किलोच एक एक. या खायला या मैत्रिणी हो सगळ्या जणी.
बघा.
या झाडाला लय मोठे निघले मनीष ताई, ह्या झाडाला अजून तिकडं पण आहे, चला लाईनीने तोडा आता.
बघा कोणत्या हा याला लय मोठं लागले.
आता शेवटचा, आता नाही तर मग परत सीझनेबलच येणार आहे.
आता संपला सीझन, आता नाही लवकर.
सीताफळ आहेत बाई, त्याच्यात खायचे ते आपल्याला नाही पडणार बाळा.
पडन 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 असं
बाई पहिल्या बायकांना सवय होती का ग, हंड्यावर हंडा हंड्यावर हंडा आणि मग कळशी, म्हणजे दोन हंडे आणि मग एक कळशी कसं नेत असतील बाई?
मोकळा हात सोडून बिनचुबळीचं काय काय.
मनीषा ताईला मी बघितलेलं आहे तीन असे नेताना हांडे हांडे.
हा तीन नेलेले आहेत ना म्या, तीन हांडे आणि एक कळशी अशी कांबराव अशी तीन हांडे, तीन हांडे.
हा डोक्यावरती तीन हांडे, हांड्यावर हांडा परत हांडा.
पहिलं काय आहे, पहिलं एकटे ह्याड्या होतं ना, काहीच समजत नव्हतं पहिलं.
आणि मी पण पहिले पाण्याचे तसे प्रॉब्लेम पण होते. माझं लग्न झालं तेव्हा इतका पाण्याचा प्रॉब्लेम होता ना.
थेट इकडं पाण्याला यायचं ओखरी, तुम्ही पाणी आणलं तिथून.
आणि आमच्या घरी आमचाच बोर तर जास्त पाणी राहायचं तिकडच्या घरी, तर सगळेजण प्यायचं पाणी न्यायला वस्तीवरचे बरेच लोक आमच्या इथे यायचे.
हा तिथं बी. हा
मग एक हांडा घेऊन ही बाई खाली बसणार, मग तिच्या डोक्यावर मी दुसरा ठेवणार, मग परत तिसरा ठेवणार आणि मग उठणार आणि मग घेऊन जाणार.
पहिलं हा परत तिसरा ठेवणार आणि मग कळशी हातात देणार कापरावर.
म्हणजे तीन हांडे एक कळशी एका खेपीला प्यायच्या पाण्याला.
हा मग पहिले पाण्यातच लय तारमळ राहायची अगं पहिले.
तवासाठी आमच्या तिथं पाणी होतं फक्त,
सगळीकडेच होती, तिकडं बी होतं, माहेरी बी पाण्याचा प्रॉब्लेमच होता.
हा
सिटीनी पण आपण म्हणतो पाण्याचा प्रॉब्लेम, पण सगळीकडेच पाण्याचा प्रॉब्लेम आहेच.
नाही लय राहतो
पण त्यावेळेस फक्त आमच्या इथं बोरला पाणी होतं तिकडच्या घरी.
तुमच्या इथं होतं. आणि त्याच्यानंतर आबाजी
पहिल्या बायकांची सर काय आता येणार नाही. आता एक कळशी उचलायची म्हणलं तरी अवघड आहे.
कोणालाच नाही येणार.
तर बाबा मी तर कमरावर लय पाणी वाहिलं बाई पहिले, पण हा डोक्यावर कधीच नाही, आपल्याला जमलंच नाही डोक्यावर.
काय असं पहिले लई तारमळी राहायच्या पाण्याची. तुमच्या बोरला एक आणि आबाजी नंतर घेतला का त्याच्या बोरला एक लई पाणी लागलं. आरतीच त्यांच्या ते आरतीच त्यांचंच पाणी पिते मी, डायरेक्ट पाईप टाकून आहे का त्यांचंच पाणी.
आता ना
हा
चला मग काय आता थंडी आता गार वाजायला लागले लगेच.
हा चला चला, गार लागत आहे, लय गार आहे बाई.
थंडीचं काय विचारूच नका बाई.
चला.
हा ना.
मला काडीच पेटी द्या ना. संध्याकाळची वेळ झाली बघा, बाहेरच्या लाईटी नाही आहेत आज. आर्यन गेलाय कुलूप लावायला. बाबांना म्हणलं तुम्ही नका जाऊ, तुम्हाला दिसायचं नाही. आमच्या बाबांच्या खिशामध्ये कायम काडीच पेटी असते. दिवाबत्तीचा टाइम झालाय, दिवाबत्ती करायची, देवापुढं दिवा वगैरे तुळशीत, तर काडीच पेटी सापडे ना.
हम्म.
रुद्र मार खाशी ना माझ्या हातान तू नुसतं मोबाईलसाठी पार दे ठेवून, चल ठेवून दे, मार खायच्या आधी.
बर. काय म्हणतात
नाही नाही आत्ता नाही, हातच नाही लावायचा. गेम हा प्रकारच नाही खेळायचा फोनमध्ये. नाही कमून नाही खेळायचंच नाही, चांगलं नाहीये ते.
तर चला मैत्रिणींनो, घर घर की कहाणी. सगळेच मुलं मोबाईलला आजकाल असे करतात, किती कंट्रोल करावं, किती समजून सांगावं, तेच आहे त्यांचं. आर्यनचं तर नाही, पण हे दोघं जण रुद्र आणि ध्रुव 10 मिनटं तरी द्या, 15 मिनटं तरी द्या, मग आम्ही अभ्यास करतो, म्हणजे असं ते आपल्यालाच लालच दाखवतात. सगळ्यांचीच तीच गत आहे अक्षरशः. मोबाईल खेळण्याला आहे ना वैताग आलेला आहे. कुठं 2 मिनटं आपण मोबाईल ठेवलं का ते पटकन दोघं जणी उचलतात आणि कुठं तरी कोपऱ्यात घेऊन बसतात. किती मारा किती ओरडा तरी तसेच करतात. त्याच्यामुळे ह्या वर्षी मी एक छान असा मोठा निर्णय घेणार आहे की रुद्रला कुठल्या तरी चांगल्या हॉस्टेलला टाकायचं, कारण त्याचं थोडंसं वळण बिघडायला लागलेलं आहे. मोबाईल बघणार, TV बघणार, अभ्यासात थोडंसं त्याचं लक्ष कमी मला जाणवायला लागलेलं आहे. मोबाईलच्या चक्करमध्ये मोठमोठ्या मुलांचे गेम वगैरे खेळायचे, तर तिथंच थोडंसं त्याला समजून सांगितलंय. पाहू आता त्याच्या फायनलच्या रिझल्ट्सवर डिपेंड राहणार आहे की त्याला पर्सेंटेज कसे येतात. ठीक आले तर ठेवणार, नाही तर मग त्याला मी काळजावरती दगड ठेवून निर्णय घेतलेला आहे आम्ही दोघांनी की हॉस्टेलला टाकून द्यायचं. तर चला संध्याकाळची दिवाबत्ती इथं मी करत आहे. बाहेरच्या लाईट्स आज सगळ्या गेल्यात, म्हणजे डीम आहे, त्याच्यामुळे आम्ही लावलीच नाही बाहेरची लाईट, तसंच ठेवलेलं आहे. तर संध्याकाळची बाहेरची दिवाबत्ती, घरातली दिवाबत्ती झाली की मग स्वाती तोपर्यंत वरचा आवरते. तर मैत्रिणींनो चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ज्या कोणी ताई चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.